dahiwadi police स्टेशनच्या गणरायाने जागवली हिंदू मुस्लिम ऐक्याची सद्भावना. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या रथाचे मुस्लिम बांधवांकडून सारथ्य. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा आदर्शवत उपक्रम. पाहूया सविस्तर बातमी. काल बुधवारी dahiwadi police स्टेशनच्या श्री गणरायाचे विसर्जन झाले. यावेळी हिंदू मुस्लिम ऐक्याची सद्भावना जागलेली अवघ्या दहिवडीकरांनी अनुभवली. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या या आदर्शवत उपक्रमामध्ये विसर्जन मिरवणुकीचे सारथ्य मुस्लिम बांधवांनी केलं. रोज कर्तव्याप्रती खाकीत असणारे वर्दीतील दर्दी कलाकार दहिवडीकरांनी या मिरवणुकीत अनुभवले. सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह सर्व पुरुष आणि महिला police पारंपरिक वाद्य आणि इतर वाद्यांच्या तालावर लाडक्या गणरायाला निरोप देताना बेधुंद झाले होते. police स्टेशनपासून सुरू झालेली ही मिरवणूक बिदाल चौक मार्गे कर्मवीर पुतळ्याला वळसा घालून फलटण चौकात आली. महात्मा गांधी विद्यालयाजवळ आमदार जयकुमार गोरेंच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनी गणरायाचं दर्शन घेत महिला पोलिसांसोबत ठेका धरला. मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हेही मिरवणुकीत सहभागी होऊन थिरकले. नगरसेवक रुपेश मोरे, सुरेंद्र मोरे, सिद्धार्थ गुंडगे हेही मोठ्या उत्साहात मिरवणुकीत सहभागी झाले होते. दहिवडीतील हिंदू मुस्लिम बांधव गणेश विसर्जन मिरवणुकीत एकत्र आल्याचं पहिल्यांदाच अनुभवायला मिळालं. सहाय्यक police निरीक्षक सोनवणे हे स्वतः हाताला धरून सर्वांना मिरवणुकीत सामील करून घेत होते. बाजार पटांगणावरून पुढे श्री सिद्धनाथ मंदिराजवळून ही मिरवणूक माणगंगा नदीपात्राकडे सरकली. नदीपात्राच्या पुलावर आल्यावर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकोप्याने गणरायाची आरती गायली. त्यानंतर लाडक्या गणरायाला विसर्जित करून भावनाविवश होत निरोप देण्यात आला. ही संपूर्ण मिरवणूक अत्यंत उत्साहात शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली. नेटक्या नियोजनामुळे मिरवणुकीदरम्यान कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही. हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण व्हावं म्हणून सहाय्यक police निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी राबवलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.